ह्या कोपऱ्यामध्ये तुमच्या दोघांची काय मस्ती चालली आहे काय माहिती. परत त्याला तू धरलं, तू त्याला कशाला धरलं? ओ कसं धरलंय त्याला? पिलू तसं नाही धरायचं बाळा त्याला, तो किती छोटा बेबी आहे तुझ्यासारखा. आणि त्याला पण काय हाय का नाही, तू पण त्याच्या जवळच जाऊन बसतोय. जाऊ दे त्याला, खेळू दे. अरे पिलू तसं नाही धरायचं सोनू, सोड सोड, बेबीला खेळू दे जा. ते पिल्लू पण किती रगील आहे, त्याच्याशिवाय तो पण कुठं जात नाही तो. <laughs> त्याला पण त्याच्यासोबतच खेळायचंय. घे मग माझ्यासोबत खेळायचं तर घे. <laughs> ए नाही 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 सोड. आता मी याला इथं सोडले. माझी रिंग लाईट दोघांनी खाली पाडली आणि मस्तपैकी दोघ जण मिळून खेळत होते. कशी मस्ती चालली ना या दोघांची. याला त्याच्यापासून लांब ठेवलं तरी तो ऐकत नाही, त्याला पण ह्याच्यासोबतच खेळायचं असतं. मी म्हणते दोघं काय करतात ते, हे पिल्लू बाहेर आलं नाही आणि हा पण बाहेर नाही, आवाज नाही काय नाही. बघते तर दोघांची मस्ती चालू आहे. राहिला उभा.